नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत खिल्लार गायींचा बाजार याबद्दल माहिती, जसं की गायींची किंमत, त्यांचं वेत, बाकी दिवस, दूध देण्याचं प्रमाण याबद्दलची सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी सहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. मित्रांनो, प्रत्येक रविवारी हा बाजार नियमितपणे चालू असतो. मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबर समोर घंटा बटन दाबा. सांगोला बाजारामध्ये खिलारमध्ये खिलार गाई, खिलार खोंड, खिलार कालवड, बैल बाजार, तसेच इतर जनावरांमध्ये शेळी, मेंढी, बोकड, एचएफ गाई, एचएफ पाड्या आणि म्हैस ही सर्व काही प्राणी तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहेत. एक वेळा बाजारला अवश्य भेट द्या. चला तर पाहूयात खिलार गाय बाजार याबद्दल सविस्तर माहिती. मामा, काय सांगितली किंमत? किती सांगितली किंमत? साठ हजार रुपये. वेत किती वय? तिसरं वेत आहे. दिवस किती बाकी आहेत आता? दिवस पंधराच बाकी आहेत. दुधाला कसे आहे? वासरू पाजून एक दिले निघतंय. कोणतं गाव आपलं? तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव विठ्ठल यशवंत लेंगरे, गाव होन्नूर.
मोबाईल
मोबाईल नंबर सांग का? Mobile number
नव्वद शहाण्णव ब्याण्णव एकोणसत्तर तेवीस. तिला ओळख कुठलं दाखवलाय काय?
वळू सलगरचा.
बरं, काय त्यांचं नाव?
वळू मालकाचं काय नाव देणार नाही.
बरं, कसला ओळख भरला होता काय? कॅटेगरीमधला होता का?
नाही नाही, आपला देशी खिलार आहे.
खिल्लारमधला होता.
खिल्लार. कोणच्या गावचं? होन्नूर, होन्नूर.
स्वभावाला कशी आहे? शांत आहे का? दारावर काढ देते. काय म्हणता खिल्लार गायची किंमत?
चाळीस.
चाळीस हजार रुपये.
हा, ही दुसऱ्या हाताची.
किती वेळ होताचे? बरं, दिवस किती बाकी आहेत?
आता पंधरा दिवस आहेत.
दुधाला कसे आहे काय?
दुधाला आम्ही दु- दूध काढतच नव्हतो, कालवाडाला सोडत होतो. पण एक हा पहिला रोग होतो त्यामुळे काढत, पण एक एक दोन थानाच काढलं तरी एक दोन लिटर निघत होतं.
बरं, पहिल्या लोक कालवड तेव्हा मग काढ सोडलं. बरं, आता वळू कोणता भरलेला आहे याला?
हा, आता वळू ह्याला सिमेंट्स भरलंय, वळू नाही दाखवलं.
सिमेंट भरलेला आहे.
हा हा, ते आता काय माझ्या लक्षात नाही एवढं.
बरं, कोणतं सिमेंट भरलेलं आहे काय? खिल्लार खिल्लारमध्ये भरलेलं आहे.
खिल्लारमधलं, खिल्लारमधलंच आहे. हा,
बरं, मागणी कुठे पण झालेली आहे काय?
मागणी आहे बत्तीस पर्यंत येते.
बरं, मग शेवट द्यायची काय म्हणताय?
हम्म. शेवट आम्ही पस्तीस सांगितलेले.
पस्तीस हजार पण सोडायचं आहे.
हां हां हां.
स्वभावाला कशी आहे गाय?
स्वभावाला गरीब आहे एकदम. काय अं, लहान मुलगा जरी जवळ गेला तरी काय करत नाही, मारत नाही, काय नाही.
मारत नाही वगैरे?
हां, म्हणजे स्त्रिया पुरुष कोणी पण धार काढली तर काय अडचण नाही.
को तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव जयदीप विष्णू खटकाळे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याहत्तर वीस पंच्याऐंशी सदोतीस अठरा.
गाव?
गाव वासुदाकोला.
Sangola.
हां, सांगोला.
काय म्हणता कालवडाची किंमत? पंचवीस. किती महिन्याचा कालवड आहे? एक वर्ष वयाचं आहे. एक वर्षाचा आहे. कोणतं गाव आपलं?
हिवरे मोहोळ.
तिवरे.
हां.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
आप्पा रंदवे, हिवरे, एकोणनव्वद पंच्याहत्तर बेचाळीस बावन्न झिरो चार.
बरं, शेवट द्यायचं काय होईल?
पंचवीस.
पंचवीसला शेवट फायनल. काय सांगताय गायची किंमत?
त्याचं पस्तीस हजार सांगतो.
वेद किती आहे?
तिसरं.
दुधाला कशी आहे काय?
दोन दोन लिटर देते.
बरं, चालेल. दिवस किती बाकी आहे तिला?
एक आठ दहा दिवस आहे टाईम.
बरं, शेवट द्यायची काय होईल?
हा आला तर पंचवीसला द्यायचे.
या गायचं काय सांगताय?
त्याचं पस्तीस सांगतो.
खाली काय आहे आता?
कालवड आहे.
कालवड झालेला आहे.
हम्म.
दुधाला कशी आहे?
दोन दोन लिटर देते दूध.
बरं, स्वभावाला कशी आहेत गाय काय?
हे एकदम गरीब आहेत.
शांत स्वभावाचे आहेत.
हो, शांत शांत.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
तात्या शंकर वाघमोडे, सत्त्याण्णव तीस बासष्ट सत्त्याण्णव पन्नास.
किती म्हणता किंमत?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार. खाली काय आहे?
कोंड आहे.
खोंड्याने काय दोन्ही पस्तीस हजार रुपये.
हा.
किती वेळ त्याची गाय आहे?
तिसऱ्या.
तिसऱ्या वेताची. दुधाला कशी आहे?
दुधाला आहे की वासरू पण देते दीड दोन दीड दोन.
वासरू पण एक लिटर निघतंय.
हां.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सर्जीराव हंडे, मोठेवाडी, माळशिरस, शहाण्णव पासष्ट ब्याण्णव पंचेचाळीस चौसष्ट मोबाईल नंबर.
शेवट द्यायची काय होईल?
द्यायचे तीस हजाराला.
काय म्हणता गायची किंमत? अलीकडच्या
अलीकडे बावीस हजार सांग.
बावीस हजार. खाली काय आहे?
कालवाडा.
कालवड आहे. कधी वेलेले?
काल येईल.
किती उभे त्याचे?
दुसरं येतं ते.
दुधाला कशी आहे?
दुधाला दोन दोन लिटर चालते.
शेवट द्यायची काय द्यायची?
देऊ सतरा अठराला देऊ.
बरं, पलीकडचे काय काय सांगताय?
ते सांगतोय पस्तीस हजार.
पस्तीस हजार. तिचं वेत किती आहे?
हम्म. त्याचं यात तिसरं आहे.
आता दिवस किती बाकी आहेत?
आता येले येलेलं आहे ते खाली खोंड आहे, खोंड आहे खाली.
ती पण वेलेली आहे, खाली कोण बसलेलं आहे.
हा.
दुधाला कशी आहे ती?
दुधाला चार लिटर दूध आहे दोन टाईम दूध.
स्वभावाला कशात गाय दोन्ही पण?
हां, चांगले आहे, शांत आहे ते.
स्वभावाला शांत स्वभावाचे आहेत, दारवर करताना काय त्रास होत नाही.
हा. नाही नाही, काय नाही, ते हरत नाही.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सोमनाथ लक्ष्मण शेंडगे, मोबाईल नंबर पंच्याहत्तर एकोणसाठ त्रेचाळीस शेहेचाळीस पंचेचाळीस.
गाव वेळापूर.
वेळापूर.
काय म्हणता गायची किंमत? तीस हजार रुपये. वेत किती आहे? दुसऱ्या वेताचे. दिवस किती बाकी आहेत? वीस पंचवीस बाकी आहे अजून. ओळख कोणता भरलेला आहे काय?
नांदोरे डोके
उमरे नांदुरेमधले डोक्यांचा भरलेला आहे.
नांदोरे
कुठलं आहे? कसले म्हणजे कोसा केदारमधला होता का कसला?
कोसा कोसा
कोसा केदारमधला आहे. शेवट किती म्हणतात द्यायची किंमत?
द्यायची की सत्तावीस पंचवीस सत्तावीस आले की देऊन टाक.
पंच्याहत्तर पण द्यायची. स्वभावाला कशी आहे काय काय?
चांगले आहे.
बरं, पहिला तर दूध किती निघलं होतं याला?
दूध अडीच अडीच निघलं होते, खोंड झालं होतं त्याला. खोंड हां.
बरं, खोंड पिऊन तेवढं दूध निघत होतं. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अं, संजय पांढरे, करकंब, पंच्याण्णव बावन्न त्र्याऐंशी सत्तावन्न एकोणीस.
तीस हजार रुपये. वेत किती आहे काय?
तिसरा आहे.
तिसरं वेत आहे. तर दिवस किती बाकी आहेत?
आठ दिवस रे.
आठ दिवस बाकी आहेत. दूध दुधाला कसे आहे काय?
दुधाला चांगले आहे.
किती लिटर निघतंय?
दोन दोन लिटर निघते.
बरं, स्वभाव कसा आहे गाईचा?
चांगला आहे गाव.
शांत स्वभावाचे आहे.
होय.
दार वगैरे करताना लातूर मारत नाही.
ना नाही.
कोणतं गाव आपलं?
टेंभुर्णी.
टेंभुर्णी.
हां, सत्तर
नम तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव सत्तर सत्तेचाळीस अठ्ठावीस चाळीस.
नाव?
संतोष वाघमोडे.
बरं, ह्याला ओळू कोणतं भरलं आहे काय?
वळून इंजेक्शन भरलेलं.
सिमेंट भरलं होतं.
हां.
काय म्हणता गायची किंमत?
बेचाळीस हजार.
बेचाळीस. किती वेळ त्याचे?
तिसऱ्या व्यताचा.
आता दिवस किती बाकी आहेत?
अजून पंधरा दिवस आहेत.
बरं, मागच्या तर दूध किती निघलं होतं काय?
चार चार लिटर दूध देते.
वासरू पिऊन
हा हां, वासरू पिऊन सकाळ चार, संध्याकाळी तीन.
सिमेंट भरलं का वळ दाखवलं?
वळू धावलाय वळू.
कुठला वळ भरला?
दोनच.
दोन. काय त्यांचं नाव?
त्यांचं नाव काय माहीत नाही, पण तिथला भरला.
बरं, कसला वळ होता? कोसा खिलार, काजळी खिलार?
असा गाईसारखा कलर होता त्याचा.
बरं, कोसा मग कोसा मिक्समध्ये होता.
ना हां, कोसा मिक्समध्ये.
बरं, शेवट कुठपर्यंत सोडायचे काय?
गाई तीस आलं तर द्यायचे.
तीस हजार सोडायची. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दादा सोबाळू भोसले, राहणार काशेगाव, सत्तर सहासष्ट त्र्याण्णव छप्पन वीस.
स्वभावाला कशी आहे काय?
गरीब आहे, अगदी गरीब. कुणी बारक्या लेकरांनी धार काढू द्या, कुणी बी जाऊन उभा राहू द्या.
मार्की नाही अजिबात.
हा हा, अजिबात नाही. मोकळी सोडून दिली तर पळून जाणार.
काय म्हणतो खिल्लार गायची किंमत?
किंमत तो आहे पंचवीस हजार.
पंचवीस हजार. खाली काय आहे?
कालवाड आहे.
कालवड आणि गाय दोन्ही पंचवीस हजार.
हां.
वेत किती वेळ आहे?
पहिला आहे.
पहिल्यावर आहे.
हां.
आता काय भरलेलं आहे गायला?
आता नाही भरले.
भरलेलं नाही अजून.
हं.
दुधाला कसे आहे काय?
दुधाला एक लिटर.
एक लिटर येते वास रुपये अजून.
हां.
मागणी कुठं पण झाली आहे काय?
मागणी आहे, आता आलो.
आता आलं जस्ट.
हां.
बरं, शेवट सोडायचं काय होईल?
शेवटची एक वीस हजार पण सोड.
बरं, हिचा स्वभाव कसा आहे गायचा काय?
शांत आहे.
धार वगैरे काढताना काय त्रास मारत नाही, लात मारत नाही?
नाही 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 नाही, मारत नाही.
तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
नाव समाधान मिटकरी, शहात्तर वीस तेवीस तीस बारा.
गाव?
Sangola इथलंच.
काय म्हणता गायची किंमत?
हा, पस्तीस हजार.
काय म्हणताय? पस्तीस हजार रुपये. वेत किती आहे?
चौथा.
चौथं वेत आहे.
हम्म.
दुधाला कसे आहे?
दूध देते दोन दोन लिटर. पेत खोंड आहे.
खाली काय आहे आता? खोंड आहे.
पेत पेत काढते.
बर, स्वभावाला कसे आहे काय?
ताप पाडायला लागलंय.
थोडं रागीट स्वभावाचे आहे.
रागेश.
बरं, धार वगैरे दूध दुसऱ्या माणसं काढू देत नाही धार काढताना?
हा, काढ काढ देते, पेत पेत काढ देते.
बरं, मग वासरू पाच पाच दूध काढायचं.
दूध काढ.
मग शेवट द्यायची काय होईल मग?
काय मागलं देव कशीच.
तरी अंदाज?
हम्म तीसच्या आसपास तर.
बरं, कुठलं गाव आपलं?
एकलास.
एकलासपूर.
हम्म.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर देणार ना. संजय पाटील, एकलास, संजय ज्ञानेश्वर पाटील.
बरं.
आता गायची किंमत?
गायची पंचावन्न हजार.
बरं, वेत किती आहे?
यात दुसरं.
गाभण आहे का आता?
आता गाभ नाही.
किती दिवस बाकी आहे अजून?
दहा पंधरा दिवस.
दुधाला कशी आहे काय?
दुधाला बी आहे चांगली.
बरं, सिमेंट भरलं आहे, वळू भरलेला आहे?
ओळू.
कुठला वळू भरला आहे काय?
हां, कडलास कडलास.
वळू कोणता? कडलाचा.
हम्म.
स्वभावाला कशी आहे काय?
गरीब आहे बघा गेलो.
शांत स्वभावाचे आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव सांगू, सचिन दादा सुगेच घे.
मोबाईल?
सत्याऐंशी सदुसष्ट पंचवीस सव्वीस तेवीस.
बरं, शेवट सोडायचे काय होईल?
म्हण म्हणल्यावर सांगू की जवळ बसल्यावर.
तरी अंदाजे?
बसल्यावर बोलू.
बरं, समोर आल्यानंतर व्यवहार करू.